सोलापूर जिल्ह्यात झालेल्या तुफान पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे 2 एकरावरील टोमॅटो पिकाच्या बागेत पाणीच पाणी झाल्यानं शेतकरी हतबल झालाय. शेतात पाणी साचल्यानं 10 ते 12 लाखांचं टोमॅटो पीक वाया जाण्याची शक्यता आहे. या हतबल झालेल्या युवा शेतकऱ्यानं आपल्या शेतातूनच कृषी मंत्र्यांना आर्त हाक दिली आहे. यावेळी युवा शेतकरी काय म्हणाला पाहूयात.
एक महाराष्ट्र शासनाला मी सांगू इच्छितो की आता नवीन कृषी मंत्री झाले दत्तात्रय मामा भरणे, हे इंदापूरचेच आहेत, कारण त्यांच्याच भागातून आम्ही येतो, सोलापूर जिल्ह्यातून. आमच्याकडे एवढी भयान पावसानं खरं तर आमच्या या टोमॅटो पिकाचं नुकसान केलंय. आम्हाला कुठला याचा पंचनामा नको आहे, आम्हाला याची नुकसान भरपाई नको आहे, आम्हाला याचा पीक विमा नसतो. टोमॅटोला तर पीक विमा नसतोच, परंतु आमच्या शेतमालाला योग्य हमी भाव मिळावा. किंवा तुम्ही जरा टोमॅटो वाढायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून आयात करता, ते कुठेतरी थांबवा. कारण शेतकरी सगळ्या पाऊस असला की पावसाला लढतोय, पाऊस नसला की त्या निसर्गाशी लढतोय. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला बघायला मिळतात. परंतु महाराष्ट्र शासनाचं सगळं अधिवेशनमध्ये ह्याचं ह्यानं मारलं, ह्यानं त्याला मारलं, ह्यानं रमी खेळला, त्यानं बार चालवला, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र शासना अधिवेशन तर असंच गेलंय. पण या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या भूमिका किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकाही मंत्र्यानं किंवा एकाही आमदारानं आवाज उठवला नाही की शेतकऱ्याची परिस्थिती काय चालली किंवा शेतकरी काय करतो. पाऊस झाला जास्त झाला तर याला नुकसान भरपाई म्हणत नाही. आता खाली उडीद आहे, वरती टोमॅटो आहे, सगळ्या पिकाचं नुकसान आहे. आज टोमॅटोमध्ये अक्षरशः झाडं पाण्यात आहेत सध्या. मी बसलोय म्हणजे काय, मी काय इथं तमाशा मांडत नाही पाण्यात बसून. त्या दोन्ही बेडमधलं मी ते बेड फोडून एका बेडमधून ह्या बेडमधून त्या बेडमध्ये पाणी काढतोय. कारण हे पाणी जर आपण नाही काढलं तर उद्या हा आपल्याला असा प्लॉट बघायला भेटणार नाही. त्यामुळं आपल्याला पाऊस असो किंवा काय ऊन असो या सगळ्याला लढायला लागतं. आणि आमच्यासोबत फक्त कोण म्हणजे आम्ही शेतकरीच आहेत, बाकी आमच्यासोबत कोणच नाही. त्यामुळे मी म्हणतो की आता टोमॅटो महाग झालंय किंवा टोमॅटो स्वस्त झालं, स्वस्त झालं तर तुम्ही बोंबलता आणि महाग झालं तरी पण बोंबलता.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.